आपण पाहत आहात लोकधारा मराठी न्यूज, आवाज जनतेच्या हक्कासाठी.
माडग्याळ जिल्हा परिषद घाटगे वस्ती शाळेत स्थानिक शिक्षक नियुक्तीबाबत शाळा समिती व पालकांची तक्रार. माडग्याळ येथील एका स्थानिक शिक्षकाची नियुक्ती त्या ठिकाणी झाली असल्याचे समजताच तेथील पालकांनी तीव्र नाराजी व्यक्त केली आहे. 15 ऑगस्ट रोजी झालेल्या ग्रामसभेत तेथील स्थानिक पालक व शाळा समितीने उघड नाराजी व्यक्त करत शाळा समितीचे अध्यक्ष श्री जयसिंग कृष्णदेव गायकवाड व त्यांच्या संचालक मंडळाने ग्रामपंचायत यांच्याकडे लेखी तक्रार वजा विनंती अर्ज केला आहे. माडग्याळ हे जत तालुक्यातील एक महत्त्वाचे व मोठे गाव आहे. येथे कन्नड व मराठी असे एकूण 7 ते 8 जिल्हा परिषदच्या शाळा आहेत. वस्ती शाळा असल्या तरी तेथील पालक सुशिक्षित आहेत. जिल्हा परिषद घाटगे वस्ती शाळेतील एका शिक्षकाची बदली होऊन स्थानिक शिक्षक असल्याने विद्यार्थ्यांकडे दुर्लक्ष होईल व विद्यार्थ्यांचे विनाकारण नुकसान होईल म्हणून स्थानिक शिक्षक नको असे अर्जात नमूद केले आहे. त्यावेळी जिल्हा समितीचे अध्यक्ष श्री जयसिंग गायकवाड, तानाजी घाडगे, संतोष गायकवाड, प्रवीण साळुंके, गंगाधर घाडगे, सुरेश साळुंके, परसराम बंडगर, सागर भोसले, महादेव गायकवाड, कृष्णदेव मुळीक, सिद्धेश्वर माळी हे पालक उपस्थित होते. माडग्याळ ग्रामपंचायतीचे विद्यमान सरपंच सौ अनिता माळी, उपसरपंच बाळासो सावंत, सदस्य महादेव माळी, प्रेमनाथ चौगले, प्रदीप करगणीकर यांनी अर्ज स्वीकारला व पालकांच्या मागणीनुसार नियुक्ती रद्द करू असे सरपंच अनिता माळी यांनी सांगितले.
लोकधारा मराठी न्यूजला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.